नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत एक विशेष असा वाढदिवस आणि हा वाढदिवस विशेष अशासाठी आहे कारण या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आणि म्हणजे आता वाढदिवस साजरे करण्याची वेगवेगळी पद्धत असते लोकांची, पण यांनी एक सुंदर असा आदर्श हे केला आहे की वृक्षारोपणाच्या माध्यमातून म्हणजे सध्या जी ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे आपली जी उष्णता वाढली आहे पूर्ण पृथ्वीवरती, ते त्याला त्याला एकच पर्याय ती म्हणजे झाडे लावा झाडे जगवा. तर हाच संदेश आपल्या वाढदिवसानिमित्त देण्यात येणार आहे. आणि हा वाढदिवस कोणाचा आहे आणि कुठे साजरा होतोय ते आता बघणार आहोत. तर आता आपण जाऊया आणि पाहूया या वाढदिवसाचा कार्यक्रम आणि कशा प्रकारे वृक्षारोपण केलं ते सुद्धा बघूया. म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमाची अधिक माहिती घेऊया. पण हा कार्यक्रम साजरा होतोय कासार्डे हायस्कूल, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील परिसरामध्ये. कारण हा म्हणजे ज्याचा वाढदिवस आहे ना तो आहे कासार्डे हायस्कूलचा माजी विद्यार्थी आणि आपल्या प्रशालेमध्येच म्हणजे आपल्या शाळेची आठवण म्हणून, शाळेत आठवण म्हणून आपल्या वाढदिवसानिमित्त ही वीस झाडं, वीसा वाढ वीस वाढदिवस झाले म्हणून म्हणजे विसा वाढदिवस असल्यामुळे वीस झाडं लावण्यात येणार आहेत वेगवेगळी. तर हा संपूर्ण कार्यक्रम आपण बघूया. तर आता आपण चाललो आहे कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील हायस्कूलमध्ये आणि त्या ठिकाणी आपण जाऊन अधिक माहिती घेऊया. तर आत्ता आपण आलो आहे कासार्डे हायस्कूलला, हायस्कूल आणि कासार्डे कॉलेज, आणि गुरु पाताडे इकडे आहेत. गुरु पाताडे आहेत. आता आपण जाणार आहोत हायस्कूलमध्ये आणि गेल्यानंतर आपला पूर्ण कार्यक्रम काय तो समजेल, कारण मला सुद्धा उत्सुकता आहे या कार्यक्रमाची. हे बघा, आता शाळा चालू होते, सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि वृक्षारोपणाची झाडं आलेली आहेत.
वृक्षारोपणसाठी झाडा इलेली हत.
टोटल टोटल वीस झाडं ना.
कालिंदी आवळो पण आवडता ना.
आणि आपल्यावर आता आहेत संजय पवार उर्फ पप्पी पवार, गगनगिरी वडापाव याचे मालक.
ते
आणि यांची संकल्पना म्हणजे आज तुम्ही नेमकं काय कार्यक्रम आहे, म्हणजे काय करणार तुम्ही?
पोरग्याचा वाढदिवस आज.
हां, मुलाचं नाव काय?
सार्थक संजय पवार.
हां, किती वर्ष आले का?
आता एकोणीस वीस चालू आहे.
वीस चालू होतील ना. आणि वीस झाली म्हणून वीस झाडं.
हो हो. वीस झालं.
आणि कुठच्या कुठच्या प्रकारची झाडं?
वड, पिंपळ, जांभळ
हां,
आणि ते हे हो हो गुलमोहर.
म्हणजे सगळी आपली जी जुनी झाडं.
हो, जुनी.
हां, जुनी झाडं.
हां.
तर अशा प्रकारची जुनी झाडं आणलेली आहेत. आणि गगनगिरी वडापाव पेट्रोल पंपावरती आहे, फेमस यांचा. आणि त्यांची पण संकल्पना होती की झाडं, आणि तुमच्या संकल्पनेत नाही कार्यक्रम चालू होतोय ना, म्हणजे साधारण आता प्रत्येक मुलाने जर एक एक झाड लावलं तरी हां
हो. आता शाळेत लावण्याचं कारण काय, ते एक पाचशे हजार मुलं असली तर ते हजार मुलांनी एक एक जरी झाड लावला नाही तर ते हजार झाडं तर होऊ शकतात.
हां हां
असं मी आपलं ते ह्याच्यातनं
बरोबर बरोबर. आणि फक्त शाळा नाही तर पूर्ण गावभर कुठेही, म्हणजे गावात कुठेही लावलं तरी तिकडे झाडं होऊ शकतात.
कुठेही. हो हो.
तर अशा प्रकारे एक चांगला उपक्रम आहे. आणि बघ इकडे सगळे कार्यक्रमाची वाट बघतात.
Tata bye bye. जावा, वर्गात जावा, टाइमपास करू नको. हा चला बाय.
ए निघालास? चला, टायमिंग झालं यांचं.
हे थांबले का ते मग?
हे कशाला
काय झाडं लावू.
हे कार्यक्रमाची वाट बघता आता. <laughs> आणि सार्थक संजय पवार यांचा विसावा वाढदिवस साजरा होतोय. आणि किती झाडं आणले? वीस झाडं आणले टोटल.
वीस झाडं
आणि या विसापैकी झाडं ना की एक्स्ट्रा आणलं?
ही विसापैकी झाडं
हो, इकडे इकडे थोडी झाडं
झाड कसला नाही बाया
ही गुलमोहर.
आहेत आणि गुलमोहरचं झाड. ओके, हां, टोटल वीस झाडं.
अजून बरीच झाडं आणलेली आहे. वडाची. हां, वीस झाडं आणलेली वेगवेगळ्या प्रकारची.
आणि सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद
चांगला उपक्रम आहे,
माझ्याकडनं पण.
धन्यवाद.
मस्त. आणि संपूर्ण पवार फॅमिली इकडे आता कार्यक्रमाला उपस्थित आहे. हे तुझं नाव काय?
आराध्य.
हा, आराध्य.
नाव सांग.
ओके, आराध्य पवार. तर आता आपण कार्यक्रमाचा आनंद घेऊया. आणि सार्थक सध्या तू काय करतो आता? इंजिनिअरिंग कणकवलीला ना?
मी सेकंड इयरला आहे इंजिनिअरिंग, कणकवली हरपूर.
आणि कासार्डे हायस्कूलचाच विद्यार्थी आहे तो आणि आता इंजिनिअरिंग करतोय, त्याच्यामुळे पुन्हा हायस्कूलमध्ये आला.
हो हो.
तर आजचा कार्यक्रम आपण बघूया कशा प्रकारे आहे. आणि आता मुलं सुद्धा एकत्र झाले तिकडे.
आपला माजी विद्यार्थी सार्थक पवार याचा आज वाढदिवस आहे. तर मुद्दाम आवर्जून तो आपल्याकडे आलेला आहे आज वाढदिवसाच्या निमित्तानं. तो आपल्याला वीस झाडं लावून देणार आहे आपल्या शालेय परिसरामध्ये आणि वर्षभर त्याचं आपण जतन करायचं आहे. तुमच्या माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांकडून त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर करा. एस एस पी एम कॉलेजला तो इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला शिकतो आहे. आपल्याला त्याच्याकडून हीही प्रेरणा घ्यायची आहे की आपलं भविष्य घडवण्यासाठी परिश्रम करत असताना, शिकत असताना आपली जी शाळा आहे त्या शाळेला विसरायचं नाही आहे. त्या शाळेकडे आपल्याला मागे वळून पाहायचं आहे. त्या शाळेसाठी आपल्याला जे योगदान देता येईल ते आपण द्यायचं आहे. सगळ्यांनी याची जाणीव आपण या एका छोट्याशा प्रसंगातून घेऊया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांकडून मी त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आज मुलांनो तुम्हाला माहिती आहे उद्या पंधरा ऑगस्ट आहे, त्यानिमित्तानं दुपारनंतर जी काही असेल ती आपापली जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. इथे सराव होईल उद्याच्या प्रात्यक्षिकांचा आणि उद्या सकाळी सगळ्यांनी आठ वाजता शाळेमध्ये यायचं आहे. त्यासाठीची जी सूचना असेल ती सूचना तुम्हाला वर्गामध्ये मिळेल. हां.
धन्यवाद. पुन्हा एकदा सार्थकला त्याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. त्याच्या आई वडिलांनी त्याला उच्च शिक्षणासाठी आपल्याच तालुक्यात असलेला engineering college S S P M इथे पाठवलेलं आहे. त्याला इंजिनिअरिंगसाठी शुभेच्छा आणि त्याच्या पालक जे कष्ट करतात त्याच्या शिक्षणासाठी त्यांनाही धन्यवाद. यापासून आपण विद्यार्थ्यांनी आणि पा-, सर्व पालकांनी या दिनी प्रेरणा घ्यावी. शुभेच्छा.
आणि बड्डे बॉयच्या हस्ते चॉकलेट वाटप होते सर्वांना, सगळ्यांना चॉकलेट दिलं जाते. तिकडे सुद्धा चॉकलेट वाटप चालू आहे.
अरे घे ते चांगलं आहे, खाली पडलं त्याला का
तर आता आपण पटांगणावरती आलोय आणि या ठिकाणी आता झाडं लावण्यात येणार आहेत. तर आता इकडे गुलमोहर, वड, जांभूळ, पिंपळ आणि आंबा सगळ्या टाईपची झाडं आहेत.
चाळीस पोरं जास्त आहेत ना, ऑक्सिजन जास्त लागतात. मडगाव.
तर आता वृक्षारोपण चालू झाले.
आपल्या काय पाटणा कॉमेंट्री करू कॉमेंट्री करूची गरज नाही हा, फाळून घेत ना.
तर अशा प्रकारे वृक्षारोपण झालेलं आहे. तर अशा प्रकारे वीस झाडांचा संकल्प इकडे पूर्ण झालेला आहे. वीस झाडं लावणार संपूर्ण परिसरात. आणि आता आपण आहोत कासार्डे हायस्कूलला, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मस्त
बाकी स्पर्धा बिर्धेची काय मग आज काय एका गेलेत ना नाटक कणकवली.
हम्म. आमचा आग्रह सध्या तोच आहे की ज्या सगळं मुलं नुसती शैक्षणिक पोपट नको, सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचा विकास व्हायचा आहे.
हो जरा त्या साईड नाही बांधतो ना होय.
सुंदर असा उपक्रम आहे आणि एक चांगला आदर्श या ठिकाणी तयार केलेला आहे.
लावली की लागली आता
वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण.
बरोबर.
लावून.